जसं हे निसर्गाचं सौंदर्य, डोंगर, पाणी, हिरवाई आपल्याला आनंद देतं. सूर्य दररोज उगवतं, पक्षी गातात, झाडं फुलतात. ही देवाच्या प्रेमाची खूण आहे, कारण त्याची कृपा नवी असते प्रत्येक सकाळी. जसं पावसाचं थेंब कोरड्या जमिनीला जिवंत करतात, तसंच YeshuchiKrupa आपल्या तुटलेल्या मनाला नवं बळ देते. आज तुमच्या आयुष्यात अंधार असेल, दुःख असेल, पण लक्षात ठेवा, YeshuchiKrupa तुमच्यासाठी पुरेशी आहे. यशया चोपन्न दहामध्ये देव म्हणतो, कारण पर्वत दृष्टीआड होतील, टेकड्या ढळतील, परंतु माझी तुझ्यावरची दया ढळणार नाही, माझा शांतीचा करार हलणार नाही, असे तुझ्यावर करुणा करणारा परमेश्वर.